नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं या चॅनलवरती स्वागत आहे. आपण बारावी बोर्ड परीक्षेच्या दृष्टिकोनातून कोणकोणत्या घटकांचा अभ्यास महत्त्वाचा आहे आणि तो कसा करायचा याविषयीचे आपण व्हिडिओ बनवत आहोत. आपण काल पण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही सर्वांनी पाहिला असेलच. आज आपण आपल्या सूक्ष्म अर्थशास्त्र या सिद्धा हा जो सेक्शन आहे या सेक्शनमध्ये जे नियम आहेत, जे सिद्धांत आहे याविषयी बोलणार आहोत. इयत्ता बारावीचा जो अर्थशास्त्र आहे हा एकूण दहा धडे आहेत या अर्थशास्त्रामध्ये आणि दोन अर्थशास्त्रांचा आपण अभ्यास करतो, एक सूक्ष्म अर्थशास्त्र आणि दुसरं आहे स्थूल अर्थशास्त्र. सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये वैयक्तिक घटकांचा अभ्यास केला जातो आणि स्थूल अर्थशास्त्रामध्ये संपूर्ण घटकांचा अभ्यास केला जातो. उदाहरणार्थ समजून घ्यायचं असेल तर सूक्ष्म अर्थशास्त्र हे जंगलातील एका झाडाचा अभ्यास करतं आणि स्थूल अर्थशास्त्र संपूर्ण जंगलाचा अभ्यास करतं. या दोन्ही अर्थशास्त्रांचा अभ्यास म्हणजेच आपला दहा धड्याचा संपूर्ण सिलेबस आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या दुसऱ्या धड्यामध्ये उपयोगिता विश्लेषणमध्ये एक नियम आहे, एक सिद्धांत आहे, त्याचं नाव आहे घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत. हा सिद्धांत डॉक्टर मार अल्फ्रेड मार्शल यांनी मांडला. अर्थशास्त्राची मूलतत्वे या ग्रंथामध्ये हा सिद्धांत मांडलेला आहे. या सिद्धांतामध्ये उपभोक्त्या उपभोक्त्याची उपभोग प्रवृत्ती याविषयीची माहिती आपल्याला मिळते. हा सिद्धांत असेल, त्यानंतर मागणीचा नियम असेल, त्यानंतर पुरवठ्याचा नियम असेल, हे तिन्ही घटक अतिशय महत्त्वाचे आहेत. सिद्धांत मांडत असताना किंवा नियम मांडत असताना सुरुवातीला आपल्याला प्रस्तावना लिहावी लिहायची असते. त्यानंतर सिद्धांताचं विधान आहे. उदाहरणार्थ घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांताचं विधान जर बघितलं, इतर परिस्थिती स्थिर असताना व्यक्तीजवळ असलेल्या वस्तूच्या साठ्यात वाढ होत गेल्यास त्यापासून मिळणारी अतिरिक्त समाधान क्रमशः घटत जाते, हे सिद्धांताचं विधान आहे. सिद्धांत मांडत असताना त्यामधील त्याची गृहीतकं असतील, अपवाद असतील, महत्त्वाचे असतात. असाच आपला मागणीचा नियमसुद्धा आहे. मागणीचा नियम हा देखील डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांनी मांडला आणि त्यांनी अर्थशास्त्राची मूलतत्वे या ग्रंथामध्ये हा सिद्धांत मांडलेला आहे. सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्रीय सिद्धांत हे गृहीतकांवर आधारित असतात आणि म्हणूनच इतर परिस्थिती स्थिर असताना हे गृहीतक आपण वापरत असतो. यामध्ये मागणीचा नियम हा मागणी आणि किंमत यामधील व्यस्त संबंध दर्शवतो. म्हणजे किंमत वाढली असता मागणी कमी होते आणि किंमत कमी झाली असता मागणी वाढते, अशा प्रकारे हा मागणीचा नियम आहे. त्यानंतर पुरवठ्याचा नियम. पुरवठा नियम हा किंमत आणि पुरवठा यांच्यातला समसंबंध दर्शवतो. कारण की किंमत वाढली असता पुरवठा वाढतो आणि किंमत कमी झाली असता पुरवठा कमी होतो. अशा प्रकारे या सूक्ष्म अर्थशास्त्रामधल्या या तीन संकल्पना आहेत. घटत्या सीमांत उपयोगितेचा नियम असेल, मागणीचा नियम आणि पुरवठ्याचा नियम, हे तिन्ही नियम डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांनी मांडलेले आहेत. आणि या प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता यातल्या महत्त्वाच्या बाबी आपण आत्ता चर्चा केलेल्या आहेत. असेच आपण छोटे छोटे व्हिडिओ बनवणार आहोत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.